मुंबईसह महाराष्ट्रभर साजरा होणारा गणेशोत्सव हा केवळ एक सण नसून एक संस्कृती आहे, एक जिवंत परंपरा आहे. दरवर्षी गणपतीच्या आगमनाने राज्यात भक्तीचा, उमंगाचा आणि सामाजिक ऐक्याचा जल्लोष उसळतो. परंतु अलीकडच्या काळात काही वादग्रस्त निर्णयांमुळे किंवा नियमांमुळे हाच गणेशोत्सव अडचणीत येतोय का, असा प्रश्न सामान्य जनतेच्या मनात निर्माण झालाय. आता याच पार्श्वभूमीवर भाजपचे मुंबई अध्यक्ष आणि आमदार ashish shelar यांनी नुकतीच एक ठाम भूमिका घेतली आणि स्पष्ट शब्दात सांगितलं, आणि ते म्हणजे गणेशोत्सव बंद होऊ देणार नाही. आता यामागे काय पार्श्वभूमी आहे हेच समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय Time Maharashtra. POP मूर्तीवरील बंदी उठली असून आता मोठ्या गणेश मूर्तींच्या समुद्रातील विसर्जनाबाबतही राज्य सरकार येत्या 30 तारखेपर्यंत आपली भूमिका न्यायालयात मांडेल, असे आश्वासन सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट ashish shelar यांनी गणेशोत्सव मंडळ आणि मूर्तिकारांना दिले आहे. त्यामुळे आता 30 जून रोजी राज्य सरकार नेमकी काय भूमिका मांडणार हे महत्त्वाचं असणार आहे. तसेच ashish shelar यांनी ही ग्वाही दिली आहे की केवळ भावनिक नाही तर ती राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातूनही अत्यंत महत्त्वाची आहे. काही समाजकंटकांकडून सार्वजनिक सण उत्सवांवर बंदी घालण्याचे, अडथळे निर्माण करण्याचे प्रकार वाढत आहेत. कधी ध्वनी प्रदूषणाच्या नावाखाली तर कधी कायदा आणि सुव्यवस्थेच्या नावाखाली गणेश मंडळांवर निर्बंध लादले जात आहेत. अनेक ठिकाणी मंडप उभारणीसाठी जागा मिळत नाही किंवा परवान्यामध्ये अडथळे आणले जातात. आता या संदर्भात ashish shelar यांनी पत्रकार परिषदेत असं सांगितलं की कोणताही अधिकारी, कोणतीही यंत्रणा गणेशोत्सवावर बंदी आणण्याचा प्रयत्न करणार असेल तर त्याला जनतेचा आणि आमचा तीव्र विरोध सहन करावा लागेल. त्यांच्या या वक्तव्याने गणेश मंडळामध्ये नवचैतन्य आणि आत्मविश्वास निर्माण झालाय, कारण अनेक मंडळं गेल्या काही वर्षांपासून वाढत्या अडचणींमुळे नाराज होती. गणेशोत्सव म्हणजे फक्त मिरवणूक, ढोल ताशा, आरती एवढंच नाही, ही एक अशी चळवळ आहे जी लोकमान्य टिळकांनी सामाजिक एकात्मता निर्माण करण्यासाठी सुरू केली होती. आजही ही परंपरा समाजातील सर्व घटकांना एकत्र आणते. शेलार यांनी आपल्या भाषणात हेही नमूद केलंय की गणेशोत्सव हा आपला अभिमान आहे, ही परंपरा कोणीही मोडू शकत नाही. जर कोणी प्रयत्न केला तर आम्ही रस्त्यावर उतरू. आता ashish shelar पुढे असंही म्हणालेत की आदित्य ठाकरे यांनी मुंबई महापालिकेच्या 2018च्या अर्थसंकल्पात POP वर बंदी आणून शाडू मातीला प्रोत्साहन देण्यासाठी तरतूद केली. आता हा सगळा शहरी नक्षलवाद्यांचा अजेंडा घेऊन आदित्य ठाकरे काम करत होते. उद्धव ठाकरे यांचे सरकार राज्यात असताना आणि त्यांची सत्ता मुंबई महापालिकेत असताना त्यांनी वेळोवेळी गणेशोत्सवाच्या बाजूने उभे राहायचे सोडून विरोधातच भूमिका प्रत्येक ठिकाणी मांडल्या. आता त्यासाठी आपल्या भूमिकांना आधार म्हणून मद्रास उच्च न्यायालय आणि तेलंगणाच्या उच्च न्यायालयाच्या निवाड्यांचा आधार घेतला व POP वर बंदी अधिक कडक करून मूर्तिकारांना देशोधडीला लावण्याचे कारस्थान रचलं.
यांचे हिंदुत्व बेगडी असून पडद्याआडून त्यांनी सुमारे 600 कोटींची उलाढाल असलेला मूर्तिकारांचा व्यवसाय तर पूजा साहित्य, मंडप आणि इतर सगळ्या बाबी लक्षात घेता सुमारे 25,000 कोटींची उलाढाल असलेला सार्वजनिक गणेशोत्सव बंद करण्याचं एक षडयंत्रच त्यांनी रचलं होतं. आता मात्र POP बंदी उठल्यावर त्यांचे एक षडयंत्र उघड झालंय. महत्वाचं म्हणजे ashish shelar यांनी आपल्या 40 मिनिटाच्या भाषणात 2003 पासून सन 2024 पर्यंतच्या संपूर्ण कालखंडात याबाबत न्यायालयात घडलेल्या सर्व घटनांचा तारीखवार तपशीलच सादर केला. आता या संपूर्ण घटनेचा राजकीय अर्थही आहे. शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांच्यात सत्ता असली तरी लोकभावनांचा कौल सतत सांभाळण्याची गरज आहे. अशा वेळी गणेशोत्सवाच्या मुद्द्यावर आक्रमक भूमिका घेणं हे भाजपच्या स्थानिक पातळीवरील जनाधार मजबूत करण्याचं एक साधनही ठरू शकतं. मात्र या सगळ्यात एक गोष्ट विसरता कामा नये की सण साजरे करताना नियमांचं पालन, शांतता आणि अनुशासनही तेवढंच महत्वाचं आहे. शेलार यांनी याचा उल्लेख करताना सांगितलं की गणेशोत्सव साजरा होईल, पण कायद्याच्या चौकटीत राहून. आमची मागणी आहे ती सहकार्याची, अडथळ्यांची नाही. हा दृष्टिकोन म्हणजे परंपरेबाबत प्रेम आणि शासनाबाबत जबाबदारी यांचा समतोल आहे. या वक्तव्यानंतर अनेक गणेश मंडळांनी सोशल मीडियावर शेलार यांचा आभार मानलं. यामुळे आगामी उत्सवात उत्साह वाढणार आहे हे निश्चित. पण प्रशासनानेही या भावनांचा आदर करत सर्व प्रक्रिया सोप्या कराव्यात ही अपेक्षा आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Time Maharashtraला फॉलो करा. धन्यवाद.